Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अरुणकाका जगताप यांची प्रकृती स्थिर, नागरिकांनी पुणे येथे गर्दी टाळण्याचे आवाहन. माजी आमदार अरुण काका जगताप यांच्यावर सध्या पुणे येथील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी दिली आहे. दरम्यान त्यांच्या प्रकृतीबाबत चिंता व्यक्त करून मोठ्या संख्येने नागरिक पुणे येथे भेटीसाठी जात आहेत. मात्र ही गर्दी टाळावी असे आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांच्या वाढत्या गर्दीमुळे हॉस्पिटल प्रशासनावर तणाव निर्माण होत आहे. त्यामुळे नगर शहरातील नागरिकांनी पुणे येथे न येता आपल्या ठिकाणाहूनच अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करावी असे आवाहन नगरसेवक संपत बारस्कर आणि उपमहापौर गणेश भोसले यांनी संयुक्तपणे केले आहे. अरुण काका जगताप हे नगरच्या राजकारणातील ज्येष्ठ आणि लोकप्रिय नेते असून त्यांच्या प्रकृतीसाठी संपूर्ण जिल्ह्यातून शुभेच्छा व्यक्त केल्या जात आहेत. त्यांच्या प्रकृतीत लवकरच सुधारणा हो अशी सर्वत्र प्रार्थना होत आहे.
आदरणीय आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती आता स्थिर आहे आणि त्यांच्या मुंबई हॉस्पिटल येथे तज्ज्ञ डॉक्टरच्या टीममार्फत उपचार चालू आहे. ICUत दाखल असल्या कारणाने त्यांची इथं आल्यानंतर आपण भेट घेऊ शकत नाही. तरी माझी नगरवासियांना विनंती आहे की त्यांची आता प्रकृती स्थिर आहे आणि त्यांचा उपचाराला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आत्ताच आपल्याला डॉक्टर साहेबांनी सांगितले की हॉस्पिटल प्रशासनाला कुठल्याही प्रकारचा डिस्टर्ब व्हावा नाही, याच्याकरता आम्ही नगरवासियांना विनंती करतो की आपण कृपया त्यांना भेटण्याचे येण्यास टाळावे अशी विनंती.
डॉक्टर साहेबांनी आणि संपतरावांनी सांगितलंय की या ठिकाणी गर्दी करू नये. मी सुद्धा तीच विनंती करतोय आणि आपल्याला अजून एक विनंती करतोय की आपण इथं येण्यापेक्षा त्या ठिकाणीच आपण परमेश्वराला सर्वांनी विनंती करा की काकांच्या तब्येतीला आराम मिळावा आणि लवकरात लवकर ते बरे व्हावं असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.